मित्रांनो, कधी शब्द मोडला नाही तीस बत्तीस वर्षात. मला सांगा, आता मी पण साठीच्या पुढे गेलो राव, किती दिवस आम्हाला कधीतरी चान्स आहे का नाही? आम्ही काही चुकीचं वागतो का? त्यामुळं भावनिक होऊ नका. तुमचे प्रश्न तुम्ही बारामतीच्या पण लोकांना विचारा. आम्हाला पवारसाहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी ऐंशी वर्षाच्या पुढं गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही? मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसा न्याय? आम्ही दिवस रात्र राव काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला. साहेबांकडे जिल्हा बँक नव्हती, जिल्हा बँक इतरांच्या हातात असायची. मी राजकारणात आल्यानंतर जिल्हा बँक त्या दिवसापासून एक्क्याण्णव आजपर्यंत ताब्यात ठेवलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. ठेवली की नाही? आता दिगंबर दुर्गाडेला तिथं चेअरमन केलाय.